हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर मस्तपैकी आता मी बनवत आहे उपीट. ह्यांनी मला सांगितलं की उपमा बनव, तर मग उपमा बनवायला लागलेली आहे मस्तपैकी. आज कोथिंबीर म्हणजे स्वस्त झालेले थोडेसे, त्याच्यामुळे मग जास्त जास्त मी कोथिंबीर वगैरे घालते आहे. तर आज ना व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे आता येते रक्षाबंधन, तर रक्षाबंधनला म्हटलं सगळ्यांचे प्रश्न असतात की माहेरी जायचं असतं, कोणाचे भाऊ येतात, कोण माहेरी जातं. तर मी काय करणार आहे या रक्षाबंधनला, माहेरी जाणार आहे की काय कसं, तर हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता आम्ही राहतो मुंबईला, तर त्याच्यामुळे इकडं येणं किंवा तिकडून गावाला जाणं खूप अवघड असतं. किती म्हणजे मनात असलं, किती काही केलं तरी पण खूप अवघड असतं. तर काही गावाकडं मी कधी असले कर्जतला वगैरे, तर मग तिथून जाणं सोपं होतं. पण मुंबईला असल्यामुळे फक्त त्या एकाच कारणासाठी जाणं हे अशक्य आहे. आणि मिस्टरांचा जॉब वगैरे असतो, त्याच्यामुळे मुलांच्या स्कूल लगेच दुसऱ्या दिवशी असतात, त्याच्यामुळे पण मग लय धावपळ होती. तुम्ही तर बघितलंच, आता ह्या वर्षी माझं खूप जाणं झालेलं आहे गावाकडं, सारखं जाय सारखे जाय सारखं चालूच होतं. तर <clears throat> तरी पण मला मम्मीनी यांनी फोन केला होता की काय करणार आहेस, येणार आहे का? माझ्या बहिणींनी पण फोन केला होता की दरवेळेस म्हणजे दरवेळेस आमचं असतं ठरवून वगैरे यायचं जायचं कसं ते ठरवतो आम्ही आणि नंतर मग ते हे करतो. तर आधी प्लॅन वगैरे बनवत असतो. तर तिने पण विचारलं, तर मग तिला सांगितलं की आता यावेळेस तर काही जमणार नाही यायला, कारण पण तसेच आहेत. पाऊस जरी नसला तर दरवेळेस पाऊस असतो रक्षाबंधनच्या वेळेस. पाऊस असला की मग इथून मुंबईवरून जायचं, ते दऱ्या वगैरे कोसळतात, त्याची एक भीती असती. पण आता <clears throat> खूप वाईट वाटतं मला की एवढ्या लांब, मी कधी कधी असा विचार करते की एवढ्या लांब का दिले मला, किंवा एवढ्या लांब का राहते मी. जवळ असतं ते एका दिवसात येऊन जाऊन झालं असतं, कधी गाठ वगैरे पडले म्हणजे कधी सणासुदीला असं पटदिशी जाऊन येऊन झालं असतं. पण एवढ्या लांब म्हटल्यानंतर कधी जायचं आणि कधी यायचं असं हा प्रश्न असतो, त्याच्यामुळे मग जमत नाही. तर मी विचारलं होतं मिस्टरांना की होय हो असं आहे काय करू, कारण आमची ताई पण आता ह्या वेळेस काय तिला येणं जमणार नाही. मग म्हटलं की जाऊ का असं तसं विचारलं, मग ते म्हटले तुला जायचं असलं तर जा, आपण असं म्हणजे हे होणार सगळं, काय म्हणूया आपण, <clears throat> मला तर सुट्टी नाही, रक्षाबंधनच्या दिवशी पण मला ड्युटी आहे आणि कारण सरकारी सुट्टी नाही ना, त्याच्यामुळे मग रक्षाबंधनच्या सुट्टी रक्षाबंधनच्या ह्याच्यामुळे पण मला जावं लागणार आहे आणि मला सुट्टी नाही, त्यामुळे त्याच्यानंतर मुलांना पण लगेचच स्कूल आहे आणि वेदांची पण परीक्षा वगैरे चालू होते लवकरच, त्याच्यामुळे मग जायचं असेल तर तू जा आणि बघ तुझ्या मनाने. तर असं म्हटल्यावर मग मी काय विचार करणार. <laughs> आणि वेदांतला भैयाला म्हणायचं तर भैया आता मी जर इकडं त्याला बोलवलं तर रोहिणी तिकडं राहते, तशीच राखी बांधायची. त्याच्यामुळे असा विचार येतो की कधी कधी की तू आहे ना तिकडं, मग तू माझ्यावरची पण बांध आणि बांध म्हणजे तू, कारण कोणीतरी एकाने बांधलं तरी, कारण तिघींपैकी तिघी जणी कधी पण शक्य होणार नाही येणं जाणं, कधीतरी कोणाला अडचण वगैरे असतेच. तर त्याच्यामुळे मग ह्या वर्षी म्हटलं की नको, मी नाही येत, तुम्हीच बांधा. रोहिणीला म्हटलं तूच बांध माझ्यावरची राखी, तर ती हो ठीक आहे म्हटली. मग आता यावर्षी माझं जाणं कॅन्सल आहे, मी काही जाणार नाही आहे रक्षाबंधनला. आणि मोठे सण असतात, जो दिवाळी असतं तर त्याला मी जाते. भाऊबीज मी काय कधीच सोडत नाही. भाऊबीज लग्न झाल्यापासून भाऊबीज मी कधी सोडलेली नाही.
हॅलो.
हॅलो.
तर आता मी चाललेली आहे. सकाळच्या वाजलेले 10. आता निघालोय आम्ही.
तुम्ही टीचर आहात काय?
हो.
हा.
हा आहे 15 ऑगस्टचा व्हिडिओ आणि 15 ऑगस्टच्या दिवशी मला जावं लागलेलं बाहेर वगैरे. तर कशासाठी जाते हे काय, सगळ्यांचे भरपूर असे प्रश्न आहेत. मी का जाते किंवा त्याच्यामुळे भरपूर असे परिणाम घरामध्ये दिसून येत आहेत. आणि तुमचे पण प्रश्न आहेत, मी कुठे जाते, जॉब करते का, मुलीला का आणायला लागते, असं तसं. आणि त्याच्यानंतर रुपालीचे आणि त्यांचे जे तिच्या व्हिडिओवरती ज्या कमेंट होत्या त्याच्यावरती वरनं मला समजतंय. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला लवकरच देण्याचा प्रयत्न करणार आहे की मी कुठे जाते, काय करते आणि समीक्षाला आणणं गरजेचं का आहे.
तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे लवकरच. फक्त थोडंसं वाट बघा, वाट, कारण जेव्हा टाईम येईल सांगायचा तेव्हा मी नक्कीच सांगणार आहे. आणि आत्ता फक्त मी बाहेर जाते थोडंसं, तर त्याच्यामुळे समीक्षाला घ्यायला जायला लागते आणि त्याच्यामुळे एवढा इश्यू करण्याची गरज नाही आहे. आताची तुम्ही परिस्थिती बघता, आता मुलींनाच घ्यायला जाणं, मुलांनाच काय मुलींनाच काय मुलांना पण घ्यायला जाणं शाळेत गरजेचं आहे. त्याच्यामुळे सासूबाई आमच्या स्कूलमध्ये मुलीला शाळेत घ्यायला जातात, तर त्याच्यामध्ये एवढा बाऊ करण्याची काही गरज नाही आहे. आजी आहे, आजीचं कर्तव्य त्या बघतायत, करतायत, त्याच्यामध्ये कोणालाही त्रास होण्याची काहीही गरज नाही आहे असं मला तरी वाटतं. आणि तर आता मी उतरलेली आहे स्टेशनवरती, मी चाललेली आहे घरी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.